डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कामोठे शहरात भव्य मिरवणूक, नागरिकांनी धरला भीम गीतावर ठेका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कामोठे येथे भव्य मिरवणूक करण्यात आली. यावेळी नागरिकांनी फटाके फोडत, गाण्याच्या तालावर ठेका धरत जल्लोष साजरा केला. कामोठेमधील असंख्य नागरिकांनी, तरुणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरवणुकीला हजेरी लावली. तसेच भीम गीतासह इतर मराठी गीतांची मैफिल पण रंगली. तसेच आकर्षण विद्युत रोषणाई आणि लेझर शो यावेळी करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून भीम जयंती अगदी मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येत असून ह्या वर्षी कामोठे शहरात भव्य मिरवणूक काढत नागरिकांचा उत्साह पाहायला मिळाला.
आहे फुलाचं योगदान.
Remix.